हॅलो.
श्री श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हा लय दिवस झालं मी ऑफिसमध्येच येते ना, मला काम असतं त्याच्यामुळे मला वेळच मिळाला नाही. मी त्या किती वेळा तुम्हाला मेसेज पाठवला पण काय तुम्ही बघितलंच नाहीये.
नाही, नाही सध्या ना ताई खूप बिझी होती मी.
<laughs>
ट्रेनिंग चालू होतं ना.
हा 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 ऐका ना, माझा असा अनुभव आहे.
हां.
मी मागं पण केलेलं, मी आता नाव वगैरे काही सांगत नाहीये, तुमच्या तर लक्षात आलेच असेल.
हो, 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 हो.
काय झालं माहितीये का, आता माझी मुलगी तुम्ही म्हणाला तिला शिकू द्या, तिच्या स्वतःच्या पायावर उभा, हे तुमचा शब्द माझ्या अजून कानावरती आहे.
हं. हां, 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 हां.
<laughs> अ काय मग जसं मुलगा येईल ना तसं मी केंद्र दादांना फोन करायची.
हां, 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 हां.
हा मग मुलगा आला की तो दादा म्हणायचे की नको करू ताई, दुसरं बघ.
हां.
दुसरं आलं की परत मी फोन करायचे, दादा मुलगा आलाय काय करू, हा हो म्हणू का नको म्हणू. दादा काय सांगायचे माहित आहे का, नको ताई करू, त्याच्या मनात असेल पण त्याच्या आईच्या मनात तर नसेल तर नको करू, ठीक आहे तू दुसरं बघ.
हां. हां. हो.
हा मग तिसऱ्या वेळेस आला मग मुलगा, मग मी परत फोन केला दादा, दादा पण उचलत होते बरं का.
हं. हां, हां.
दादानी सांगितलं आता तू बिनधास्त करू शकतेस, आता काही टेन्शन घेऊ नको.
अरे वाह!
हा मी केलं होतं तुम्हाला फोन मागं, पण ती माझा अनुभव नाही आला. ठीक आहे नाही येऊ द्या, त्याचा काही प्रॉब्लेम नाहीये.
हां, हां.
मग मग सांगितलं दादानी, मग मी असं पाऊल उचललं ना, अक्षरशः माझ्या अंगावर काटे यायला लागले. तर दादानी जसं सांगितलं तसं मग मी हो म्हणले.
आई गं!
मुलगा छान आहे, अतिउत्तम आहे, त्याचं काही टेन्शनच नाहीये, तो व्यसन वगैरे काहीच नाहीये.
हां, हां.
त्याची आई आहे त्याची, ठीक आहे जाऊ द्या, ती सगळ्याचा प्रॉब्लेम त्यांचा, आपण ती ती बुद्धी सुद्धा थोडी बदलू शकतो, बरोबर ना.
हं. बरोबर.
हा तर असा काही अनुभव आला ना मला आता अक्षरशः ना एवढं रडायला येईल ना विचारू नका.
हं.
हा तर तीन जूनला लग्न झालं, तीन जूनला लग्न झालं म्हणजे चोवीसला, दोन हजार चोवीसला तीन जूनला लग्न झालं.
काय झालं? हं. हं, हं,
लग्न वगैरे व्यवस्थित झालं, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, कोर्टातच केलं मी.
हं. बरं.
आणि आता सतरा तारखेला रिटर्न वीसला जायचं, ठीक आहे नको टेन्शन घेऊ म्हणलं. मी देवाला सांगते महाराज माझं ऐकतील, तुला पिरियड येणार नाही, टेन्शन घेऊ नको, आपल्याला स्वामी बरोबर दादाच्या मठात घेऊन जाणार म्हणजे जाणार, ही माझी गॅरंटी आहे म्हणजे शंभर टक्के माझी गॅरंटी आहे की स्वामी मला घेऊन जाणार म्हणजे जाणारच.
हां. हां. हां, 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 हां.
तर ताई तिला पोट दुखायला लागलं, तिला पाणी वगैरे मी शेकायला दिलं, तिला काय पिरियड आलाच नाही.
हो, हो, हो.
दादाच्या बघा ना, दादाच्या मठात गेले अक्षरशः, नंबर आला ना दुसऱ्या दिवशी आला, ठीक आहे आला, पण दादानी लगेच गुड न्यूजच सांगितले.
अ?
हां गुड न्यूज सांगितलं की दवा वगैरे काही खाऊ नको, गुड न्यूज आहे म्हणून.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां म्हणजे सांगितलं. मग त्याच्यानंतर मग तीन महिने झाले, चार महिने झाले, पाचवा महिना चालू झाला, साडेपाच महिने झाले.
हां.
आता ज्या दिवशी सहावा महिना लागायच्या अगोदर काय झालं माहिती आहे का, ठीक आहे ते झाला प्रॉब्लेम आता देव करतो, स्वामी करते ते चांगल्यासाठी करते, मला त्यांच्यावर विश्वास आहे, करते ते चांगल्यासाठीच करतील, ठीक आहे.
हां. हां. बरोबर. हं.
आणि सहा तारखेला, फेब्रुवारीच्या पाच तारखेला, चार तारखेला तिला काय झालं, एका डोळ्याने दिसायला कमी यायला लागलं, परत पाय सुजायला लागलं.
हां.
मला काय वाटलं मम्मी असं व्हायला लागलं, मम्मी मला सातवा महिना चालू होईल तर होत असतं, आपले पाय वगैरे सुजतं, काहीतरी कशावर जातं कुणाचं.
अरे बापरे! हो, पण तो बीपी वाढला असेल.
हां, अगदी उत्तम बोलला ताई, तुमच्या तोंडातून स्वामी बोलले ताई.
हां.
माझ्या अंगावर काटा होतो ताई, काय सांगू तुम्हाला. अक्षरशः चार तारखेला मी माझी रिलेटिव्हच्या डॉक्टरकडे गेले, माझे स्वतःचे सख्खे रिलेटिव्ह आहेत डिलिव्हरीचे.
हां.
मी गेले, त्यांनी बी पीची गोळी वगैरे दिली, चांगलं आहे, सोनोग्राफी वगैरे केली स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये बरं का, छान आहे म्हणून सांगितलं.
हां. हं.
मग ती गोळी वगैरे त्यांनी दुपारी खाल्ली, गोळी खाल्ली खाल्ली दुपारी मग चार वाजता म्हणजे मला मम्मी डोळ्याने दिसेना एका डोळ्याने.
हां.
ठीक आहे म्हणलं, चल डॉक्टरकडे जाऊ. ती तिच्या तिच्या धुंदीमध्येच होते बरं, तिला काय करावं तिला काय कळणार नव्हतं.
हं. आई गं! हं.
मग मी दवाखान्यात गेले रात्री, तिथे तो मी डोळ्याच्या दवाखान्यात सारखे इकडे तिकडे इकडे तिकडे बाई ह्या दवाखान्यात डोळ्याच्या डॉक्टर गेले, इकडे तिकडे फिरायचं, मला डॉक्टर पण भेटले नाही.
हं. हां.
मला असे म्हणजे सत्तर ऐंशी वर्षाचे मग आजोबा भेटले. म्हणजे किती उशीर झाला गं तू दवाखाना हुडक इकडं, मला तरी विचार ना तू.
हां. अय्या!
मग हां ना, मग तिथं आहेत म्हणजे, पण मला नाही जाणवलं की खरोखर मला स्वामी असं माझ्या मनात वाटलं. मग त्याने मला दवाखाना वगैरे दाखवला, आठ नऊ वाजले तिथं तिला.
हां. अरे वाह! स्वामीच होते ते.
बघा ना, कांडावर अंगावर काटा पडतो. मग रात्री किती तिथं सात आठ नऊ वाजले, कुठं हॉस्पिटलमध्येच वाजले तिथं.
बाप
मग सारखी तिला उलटी व्हायची, वाक वाक करायची आणि तिला लघवी यायला लागली, रक्त यायला लागलं तिच्या लघवीमधून.
हं.
हां, मला काय वाटतं तू पिवळी गोळी खाल्ली म्हणजे पिवळं झाले असेल, म्हणजे माझ्या मनात शंका.
हो, हो.
तर दवाखान्यात तसं व्हायला, मग घरी आले द नऊ साडेनऊ तिथंच वाजले. परत रिक्षाला उभा राहिला तर रिक्षाला थांबा, अजून तेच आजोबा आले.
हो.
थांब मी तुला रिक्षा धरून देतो. एवढ्या रात्रीचं, हां एवढ्या रात्रीचं ह्याला त्याला विचारायचं, बघायचं, करायचं, असं करतं.
अरे बापरे!
मग त्यांनी रिक्षा पकडून दिलं, रिक्षात बसले. Thank you मी आजोबा बोलले, मला लक्षातच नाही की असं माझ्या मनात नाही आलं की आपण पाया पडत, माणसाला एवढं ही होत नाही ना पटकन सुचत नाही.
हां, हां. त्यावेळेला सुचत नाही.
मग त्यांनी रिक्षा वगैरे पण जा जा व्यवस्थित जा, एवढ्या रात्रीचं जास्त तुम्ही वेळ करत जाऊ नका, घरी जा व्यवस्थित असं म्हणलं.
हं.
ठीक आहे ताई. रात्री तिने रात्रभर झोपली नाही. मला म्हणली मम्मी मला र लघवीची रक्तीच होते, रक्ताची लघवीच होती.
अय्या!
अरे हो ना. तर मी काय म्हटलं, कसं काय करावं गं, नाही गं होत असतं कधीतरी होत असतं. मी असं टाळाटाळ केली, तर माझ्या लक्षात नाही.
हां.
परत चार वाजता उठली सकाळी, किती वाजता, पाच तारखेला फेब्रुवारीच्या चारला उठली, बघते तर मला उठवलं, मम्मी म्हणजे उठलं सगळे रक्ताची लघवी.
हां.
एवढे घाबरले ताई मी ना, माझ्या अंगा माझ्या पायाखाली जमीनच सरकली आणि थरथर थरथर कापायला उठले, तोंड हातपाय धुतलं, तसे तोंड हात धुतलं, मी स्वामीजवळ बसले, अकरा माळी जप केला.
अरे, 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 अरे! आई गं! हं.
स्वामी आता तुम्ही ह्याच्यातून मला काहीतरी मार्गदर्शन करा म्हणलं. मी आता अकरा माळ बोर काय ते मा हे बोलते म्हणलं, माळ बोलते, अकरा माळ बोलले, तोंड हातपाय धुतलं, परत झोपले मी. म्हणलं आपण सकाळच्या लवकर आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊ. ताई फॅमिली डॉक्टरकडे मी सहा साडे सात वाजता गेले, तिथं तिथं लघवी तशीच रक्ताचीच.
अरे बापरे!
लगेच पटकन सिस्टरनी ताबडतोब लगेच डॉक्टरला खाली बोलवलं. वरतीच राहते, त्यांनी खाली बोलवलं. ते आमचं चांगली फॅमिली डॉक्टर आहे. तर त्यांना आणलं आणि ते आले की आम्ही गेलो आत कॅबिनमध्ये गेलो ना, तर त्यांनी ती मी म्हणलं काय झालं हो डॉक्टर म्हणलं काय मुलं वगैरे व्यवस्थित आहे.
हां. हां. हां.
मला म्हणले अगं तुला मूल पाहिजे का मुलगी पाहिजे, तुला मूल पाहिजे का मुलगी पाहिजे, कशाला विचारतेस म्हणले तू मुल मुलगा कसा आहे कसा म्हणून बाळ, तुला आधी मुलीचा विचार कर म्हणला.
हं. हां.
तो बोलले आणि त्यांनी खार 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 लिहून दिलं, दुसऱ्या मोठ्या डॉक्टर पाठवून दिलं.
हां.
तू आत्ताच्या आता नायरला तर घेऊन जा, तर जे जे हॉस्पिटलवर घेऊन जा.
हां. बापरे!
हो ना, मी ताई काय समजेना मला. मग ह्यांनी आले घर गाडी घेतली आणि विरा ह्याला मीरा रोडला गेलो आम्ही, वेदांत हॉस्पिटलमध्ये गेलो ताई.
हां.
तिथं बी तीच सांगायला लागले खर खर. त्यांनी एवढा मोठा फॉर्म लिहिला. म्हणजे मी अगं सहज विचारलं ताई म्हणलं, सॉरी मा डॉक्टर म्हणलं काय झालं आहे म्हणलं, बाळ काय झालं आहे का बाळाचं? अगं तुला बाळ पाहिजे का मुलगी पाहिजे, तू कशाला विचार करते?
हां.
तर ती तशीच बोलले मला. अरे बापरे.
अरे बापरे!
मग माझ्या रिलेटिव्ह डॉक्टरला फोन, अरे म्हणलं पप्पू ही नायरला ने म्हणतात नंतर हॉस जे जे हॉस्पिटलला घेऊन कुठे घेऊन जा रे बेटा म्हणलं मी. तर काय नको तू जे जे हॉस्पिटलला घेऊन जा.
हं.
अरे म्हणलं तुझ्या ओळखीचे असं तर म्हणलं आता सध्या तर माझ्या ओळखीचे नाही, तरी तू घेऊन जा म्हणला, टेन्शन घेऊ नको, जे जे हॉस्पिटलला घेऊन जा.
हां.
ताई मी तीन हजाराची गाडी केली त्यांची, ती ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स केली.
हां.
सगळ्या रस्त्याने नुसतं स्वामी नुसतं स्वामी, मला म बोलता येत नव्हतं ताई मला. स्वामी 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 ओम स्वामी स्वामी, मला सुधरत नव्हतं ताई, काय करायचं, मी एवढी टेन्शनमध्ये होते ना.
आई गं! बाई गं!
कसं मला स्वामींनी नेलं मला माहीत नाही. जे जे हॉस्पिटलमध्ये मला कळलं पण नाही की कधी आलं ते. ठाक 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 डॉक्टरनी गाडी त्या त्या मग ड्रायव्हरनी गाडी घेऊन गेले, जे जे हॉस्पिटलला गेले ताई.
आई गं! हां.
तिथं रिपोर्ट वगैरे सगळं करूस तर तिथं अर्धा पाऊण तास गेलं. मग डॉक्टर सगळे दहा पंधरा डॉक्टर जमा झाले ताई.
अरे!
असं डॉक्टर मी कधी बघितलं की बघितलं नाही. तिच्याकडे दहा बारा डॉक्टर होते ताई.
बापरे!
हां, त्यातमध्ये सगळे डॉक्टर एकामेकाला कोण गाईड करायचं, कोण विचारायचं, काय करायचं करता करता एक डॉक्टर काय मला एकदम लंबू डॉक्टर, केस असे लांब सडक डॉक्टर ते होते.
हां. हां, हां.
डॉक्टर बी आली, एक लंबूवाले डॉक्टर आली. आणि सहज मी माझ्या पप्पूचा का फोन येऊन माझ्या त्या माझ्या डॉक्टरचा फोन का येऊ नको तेवढ्यात, कसं आहे गं काय गं?
हां.
तर मी म्हणलं अरे पप्पू इथं डॉक्टर आहेत, बोलतोस का रे बेटा तू? तर दिला तर त्याची ती निघली कोण टीचर, त्या डॉक्टरचे टीचर निघली तीच बोलणारे.
हां. हां, हां. हो.
हा ना, बापरे म्हणलं काय कसं करतात कुठल्या कुठं मला कसं करतात रे बापरे काय.
बघा.
तर मग त्या डॉक्टर बघितलं, तपासणी वगैरे केली, तर डॉक्टर काय म्हणले आत्ताच्या आता हिला आहे ना फिट बी येऊ शकते, कावीळ बी येऊ शकते, तिथं काय बी होऊ शकतं.
कमाल. हां. हां. बापरे! हां.
ताई काय सांगू तुम्हाला मी, मी वरती आयुष्यामध्ये गेले, माझी भाचीन ती, तर तिला खाली तोपर्यंत ताई तिचे डोळे पांढरे झाले, तिला तोंडातून फेस आला, तिचे हातपाय वाकडे झाले, सगळं काय वाकडं झालं.
हं. हं.
अरे बापरे!
सगळं असं वाकडं झालं तिचं. बापरे, काय सांगू ताई तुम्हाला. आणि मी वरती होते, मला नव्हतं माहिती.
हं.
माझे मुलगा, मिस्टर आणि माझी भाची आणि तिचे मिस्टर तिथं होते, ते पण रडायला लागले. मला माहीत नव्हतं.
हं.
मग मला असं असं सांग हो, त्यांनी पटकन इंजेक्शन वगैरे दिलं, हे केलं, सगळं कवर केलं, तिथपर्यंत कवर केलं.
हं.
पण लघवी काय रक्ताची थांबत नव्हती ताई तिची.
हां. हां.
तसंच नंतर मग त्यांनी साडेतीन का साडेचारला आहे ना आम्हाला I C यूमध्ये रूम दिला.
हां.
I C यूमध्ये तिला माहीत नाही अजून मला रूममध्ये टाकलं आहे का मला कुठं नेलं आहे की काय नेलं आहे, तिला काही सुद्धा त्याची कल्पना नव्हती.
हां. हां.
हां, मग ती काय झालं, मग आता ती डॉक्टर घाबरायला लागले की, आणि ती मूल जी फिट जी आली ना, ती मूल मंदवलं सगळं, त्याची सगळं ती बंद झालं हालचाल त्या मुलाची.
हां, हां. हां. आई गं! अय्या!
ताई खोटं सांगत नाही, डॉक्टर असे म्हणायचे की ही मुलगी जगू शकत नाही.
बापरे!
माझा फक्त स्वामीवर विश्वास, म्हणायचं स्वामी काही नको मला अक्कलकोटला यायचं हिला घेऊन, हिला जिवंत ठेवा स्वामी, मला काही सुद्धा नको म्हणायचं स्वामी, मला फक्त अक्कलकोटला हिला घेऊन यायचंय.
हं. बापरे! रडू नका, रडू नका. मग?
मी एकदा घेऊन गेलते पण आत्ता घेऊन यायचंय मला, आत्ता घेऊन यायचं इथून तर दवाखान्यात सुटल्या सुटल्या मला ह अक्कलकोटला न्यायचं म्हणजे घेऊन तुम्हीच जाणार आहे म्हणलं, मला हिला घेऊन जायचंय, माझा हाच शब्द फक्त.
आई गं!
आणि तो डॉक्टर यायचं की म्हणायचं ही बाळ तर निघ नाही, बाळ मंदवलं, हिला दवा देऊ शकत नाही, काय नाही.
हां, हां, हां. आई गं!
ताई काय सांगू तर मला नंतर एक एक ती तसलं पांढरं रक्त असतं बघा, काय बोलतात त्यांना मला एवढं माहिती नाही, कल्पना नाही.
अरे, अरे, अरे!
सफेद रक्ताची पिशवी असते बघा ती, तीन तीन हजाराची एक एक चार तीन लावल्या.
हां. हां, हां, हां. व्हाईट पेशी. हां.
हां, ती ला लावा म्हणलं, जी होईल ती लावा म्हणलं, काय टेन्शन घेऊ नका.
हां.
पैसे बी मला कुठून पटापटा आले मला नाही माहिती, सगळ्यांनी मोबाईल पटापटा पैसे पाठवले ताई.
आई गं! बापरे!
मुलीला मुलगी ती जगू शकत नव्हती ताई, पण मला स्वामींनी एवढा आधार दिला ना, खरोखर मी स्वामी स्वामी रड कुठला बी डॉक्टर आला की म्हणायचे, डॉक्टरने आले म्हणायचे ती सत्तर टक्के तिची गॅरंटी आहे.
बापरे! बाई गं!
मुलंच बाहेर येईना ताई, मुलंच बाहेर येईना ना.
आई. आई गं!
काल चार वाजता ती मूल मंदवलेलं, तुम्ही सांगा दवा बी देऊ शकत नव्हतं त्याच्यावर.
हं.
बी पी तिची दोनशे चाळीस बी पी होती, तुम्ही म्हणला ना ती बी पी दोनशे चाळीस बी पी होती पहिली पहिल्या हॉस्पिटलमध्ये तेव्हा दवा देऊ शकत नव्हतं आपण तिला.
आई गं! बापरे! हां. हां, हां.
डॉक्टर असे सांगायचे काय करायचं, मुलगीचा सत्तर टक्के आहे.
हां.
माझा विश्वास फक्त स्वामीवर होत नाही, इकडून तिकडून रडायची स्वामी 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 स्वामी.
बाई गं!
मला ग्रुपवर फोन करता येईना, ही नीट चालत नव्हता तिथं, कोणाला सांगता येत नव्हता, काय नव्हता, कोणाला बोलू, कोणाला सेवा मागू, फक्त म्हणायचे स्वामी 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 स्वामी, बस त्याच्यावर माझ्या तोंडातून काही निघतच नव्हतं.
अरे! हं.
मला अक्कलकोटला यायचं आहे, मला अक्कलकोटला यायचं, स्वामी मला अक्कलकोटला यायचं, ह्याच्याशिवाय मी काहीच बोलत नाही.
बापरे!
बाथरूममध्ये जायची, तिथं रडायची, इकडे जायची, तिकडे मिस्टर रडायची, इकडे मी रडायचे, त्यांच्यासमोर रडायला पण येत होतं की.
बाई गं!
मग सिस्टर मध्ये काय रडता म्हणलं, काय नाही म्हणलं, मुलीची अशी अशी तब्येत झाली किंवा सिस्टर म्हणलं नाही नको टेन्शन घेऊ.
हां.
मग नंतर आहे ना परत माझ्या रिलेटिव्हने दुसऱ्या डॉक्टरला फोन केला मोठ्या, त्याचा ते मित्र निघाला, दुसरा डिलिव्हरी करत होता.
अच्छा. हां.
म्हणलं आताच्या आता जावं, असं अशी कंडिशन आहे. त्याला रिपोर्ट सगळे पाठवले त्या डॉक्टरने, ओळखी ओळखीचे सगळे, त्याला पण माहीत पडलं. तिथं तरी दोघं जण नवरा बायको डॉक्टरच आहे ते, त्यांची चर्चा व्हायची.
हां.
चर्चा व्हायची ना, तर त्यांना माहीत आहे ना सगळं काय असेल ते.
हां. बरोबर.
हां, मग त्यांनी फोन केला, हां म्हणलं आताच्या आता जातो. मग ते डॉक्टर आले त्याच्या मागं, त्या डॉक्टरच्या मागं ताई पाच सात डॉक्टर होते मोठ्या डॉक्टरच्या.
हं. हो.
त्यांनी सांगितलं आत्ताच्या आत्ता ह्या बेडवरच तिची डिलिव्हरी करा म्हणलं, आत्ताच्या आत्ता झालीच पाहिजे म्हणलं.
हो.
तिला बाहेर काढायची परिस्थितीच नव्हती ताई, तुम्हाला खोटं सांगा तर मी इकडं स्वामी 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 फक्त ह्याच्यावर मला काही सुचत नव्हतं, माझ्या अंगावर काटा येत असं मला स्वामींना उचललं.
हं. बरोबर ना ताई, तुम्ही सांगताय तरी माझ्या कान
मला माहीत ताई मी कधी शेअर करू, मी कधी शेअर करू. रात्री मला मिस्टर म्हणजे चल आपण गाडीत बसून शेअर करू ताईला फोन. ते मी साडेपाचचा फोन मी बघितलं नाही, मुलगा खेळत होता बाहेर, त्याच्यामुळे मला लक्षच नाही. परत मी सहाला फोन तुम्ही नाही उचललं, ठीक आहे नाही उचललं म्हणलं, मला जेव्हा स्वामी देतील तेव्हा मी म्हणलं शेअर करेन. माझी ती ही पण वेळ बी यायला पाहिजे ना आपण.
बरोबर आहे, बरोबर.
आणि नंतर मग डिलिव्हरी दुसरे एक डॉक्टर आली ताई, काय सांगता तुम्ही, तिनं एक सेकंदात डिलिव्हरी तिथल्या तिथंच केली.
हं. हो.
मूल वारलेलं आतमध्ये ताई, मला स्वामींनी मला लई साथ दिली ताई.
बापरे!
बरोबर दीड वाजता, आणि गुरुवार होता, माझा उपवास होता. स्वामी माझा उपवास आहे, मी आंघोळ नाही पांघोळ नाही, सेवा नाही, काही नाही. स्वामी तुमची माझं लेकरू बाहेर काढा, तुम्ही माझ्या लेकराला वाचवा स्वामी, तुमच्यावर सगळं हे ठेवलं.
आई गं.
म्हणलं मला नाही काय माहिती म्हणलं, डॉक्टर आहे तो तुम्हीच आहे म्हणलं, तुम्ही साथ द्या म्हणलं.
हं.
आणि ताई त्या डॉक्टरनं दोन मिनिटात ते बाळ बाहेर काढलं.
मग बाळ गेलेलं होतं?
दोन मिनिटात पण बाळ गेलेलं होतं ताई, गेलेलं होतं, गेलेलं होतं.
आई गं.
मुलगी होती, सगळं झालेलं होतं. मुलगी छान होतं.
अरे, अरे!
मला जाऊ दे, होतं त्याच्यासाठी चांगलंच होतंय.
हं.
आणि झालं चांगलं खाल्लं. मग त्या बाईला मी असा मॅडमला असा अंगठा दाखवला, एवढी खदखद हसली ना ताई ती डॉक्टरीण मला बघून, विचारू नका.
आई गं.
बरोबर दीड दोनला खाली झालं. गुरुवारच होता ताई त्या दिवशी.
बघा स्वामींनी नवीन जन्म दिला तिला.
अहो डॉक्टर आत्ता सुद्धा सुटताना म्हणायचे, प्राप्ती तू वरती हात लावून खाली आली, वरती हात लावून तू खाली आता सांभाळ, व्यवस्थित कर, व्यवस्थित राहा म्हणून.
हं, हं. ओह!
नाही खोटं सांगत नाही. आणि लगेच तीन हप्ते तिथं होते, कुठं जे जे हॉस्पिटलला आयुष्यामध्येच होते.
हं.
तिच्या लिव्हरवर सूज आली म्हणून सांगितले.
हो, एवढे दिवस?
हो हां, तीन हप्ते होते आयुष्यामध्ये. तिच्या लिव्हरवर सूज आली म्हणून झालं होतं वाटतं, असं लिव्हरवर सूज आली होती तिच्या.
बघा. अरे, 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 अरे!
हां, ते सगळं सोनोग्राफी खाल्लं, रक्त सगळं भरलं. रक्त काय थांबलं नव्हतं आठ दिवस तिचं अंगावरचं जायचं लघवीवाटे.
हो?
हां, पूर्ण रक्त होतं ताई.
बाप
मी काय सांगते तुम्हाला, मी स्वामींनी मला लय मोठा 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 सर्वात मोठा मला लय मोठा अनुभव दिला.
हं.
आणि स्वामींनी माझ्या मागे पाठीवर हात टाकून उभा राहिल्यासारखं.
हं. तुमची मुलगी तुम्हाला परत दिली.
परत दिली. आता ऐका ना पुढचं, परत दिली.
हां.
मग आलो तीन हप्त्यानं घरी आलो.
हां.
डॉक्टर म्हणे आता लक्षात ठेवा, आता तू वरती हात लावला, वरती हात लावून तू खाली आली, आता लक्षात ठेव, ध्यानात ठेव, व्यवस्थित राहा, काळजी करू नको असं म्हणले.
हं. हं, हं.
मग माझं कसं म्हणणं, आता मला सुट्टी नाही कॉलेजमध्ये, आता काय करू, मला तर मला इथनं सुटल्या सुटल्या मला तर जायचं आहे अक्कलकोटला, मी तर सोडणार नाही, कशी बी जाणार म्हणजे जाणार.
हां, हां. हो.
आणि पाडवा होता ना आपला तीस तारखेला आणि बकरी तर काय सोमवारी होती, बरोबर.
हो, हो, हो. बरोबर. हां, हां.
हां, मग ती कंटिन्यू मला सुट्टी आली. मग माझा मी म्हणलं आता काय बी असू दे, मला तिकीट भेटू ना भेटू, आम्ही दोघं तिकीट काढायला गेलो, भेटले, यायचं तिकीट भेटलं, जायचं नाही, जायचं आर ए सी भेटलं ह्याचं ए सीचं, ठीक आहे म्हणलं काय होईल ते होईल, मला जायचं म्हणजे जायचं.
हं, हं.
मग आम्ही तिकीट वगैरे काढलं, कन्फर्म बी यायचं झालं तर कन्फर्म, जायचं नव्हतं, ठीक आहे म्हणलं मी बसून जाईन, कुठं बी बसून, दरवाज्यात बसून म्हणजे मी अक्कलकोटला जाईन.
हं, हं.
माझं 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 मन मन माझं असं मला बोलवले स्वामी, काढलं तिकीट गेलो.
हां, हां, हां.
मग तिला ती पिरियड आला, ज्या दिवशी जायचं त्या दिवशी पिरियड मला न्यायचं, पिरियड जरी आला तरी मी स्वामीच्या मंदिरात कुठं नाही नेलं तरी चालेल, पण मी बाजूला तिला बसून मी जाणार, म्हणजे तिला घेऊन जाणारच.
अरे वाह! अरे वाह! हां, हां.
ताई मी घेऊनच गेले तिला, पिरियड झाल्यावर तर घेऊन गेले, नको लांबून दर्शन घे, स्वामी म्हणलं नाही की माझ्या जवळ येतो, लांबून जर दर्शन घेतलं तरी स्वामी तुला तिथून आशीर्वाद देते.
ओह!
इथूनच बुक केलं रूम, ते समोरचंच आपल्या मंदिरच्या समोर बिल्डिंग आहे ना, तिथं समोर बुक केला रूम.
हां, हां, हां.
हां, तिच्या नंबर वगैरे आणला होता, ती लगेच त्यांनी बुक वगैरे केलं.
हां.
आणि गर्दी, आणि मला नव्हतं माहिती ताई एकतीस तारखेला प्रगट दिन आहे म्हणून.
हां. अच्छा. <chuckles>
अरे बापरे, मला कुठं गेलं माहीत पडलं, अर्ध्या रस्त्यात गेलं माहीत पडलं की प्रगट दिन. अरे बापरे, मला माहीत असं दुसऱ्या दिवशी सगळं काढलं असतं, पण जाऊ दे म्हणलं मला स्वामी. आणि त्या दिवशी दर्शन झालं, सगळं काय झालं, स्वामीचे ते आपले समाधी आहे ना, आम्ही दोघं बिगर पायीचं चालत सगळ्या उन्हाळ्यात आम्ही स पाय पोहत पोहत समाधीपर्यंत गेलो.
हां, हां, हां. हं.
समाधीवरती अभिषेक घातला, सगळं काय झालं त्या हां आतमध्ये गेलो.
अरे वाह!
तिला नव्हतं नेलं, तिला म्हणजे आपल्या रूममध्येच ठेवलं होतं तिला.
हां, हां.
आम्ही बिगर पायाचं चपलं पाय पोहत पोहत समाधीपर्यंत चालत गेलो, लांब आहे ते तिथून आपल्या मंदिरापासून.
हां, हां, हां.
हां, चालत गेलो, अभिषेक झाला, तिथं आतमध्ये गेलो, ती पाया पडलो, तिथं आमचं घर आहे त्यांचं त्या आतमध्ये, स्वामीच्या आतमध्ये नाही ना ते, तिथं आतमध्ये गेलो, तिथं पाया पडलो, तिथं पाणी होतं, ते ब बसलेले महाराज, तिथं पा त्यांच्या पाया पडलो, पाणी घेतलं एक बाटली, मी बाटली बी नव्हती तसंच भेटली तेवढी बाटली भरून पाणी घेतलं, एकदम व्यवस्थित झालं.
हो, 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 हो. हां.
संध्याकाळची आरती झाली, संध्याकाळची आरती केली मी साडेसातची आरती झाली, मला उद्या भेटू ना भेटू म्हणलं, आम्हाला पाचला उठून करून, बापरे एवढी गर्दी रात्री बारापासून ताई, फुल्ल गर्दी होती, मला नव्हतं माहिती एवढं गर्दी असते म्हणून.
हं. हो, गर्दी खूप असते. <chuckles>
मग आम्ही तिथूनच आतूनच सगळं ही व्यवस्थित मग दर्शन घेतलं. मग परत वेळच नाही मिळाला ना आतमध्ये जायला, मुंगी जागा मुंगी जो पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती, गाडीसुद्धा काढता येईना आम्हाला दुसऱ्या दिवशी.
बरोबर. हां, हां.
ठीक आहे म्हणलं, स्वामीने माझ्याकडनं पहिल्या दिवशी सगळं करून घेतलं, रडी सगळं व्यवस्थित घेतलं.
हो. हं.
सोळापाच्या त्या ह्याच्यात गेलो त्या दिवशी, दुसऱ्या दिवशी तिथूनच, हां तिथूनच गेलो.
अरे वाह!
ती नाही का आपण मंदिरातून आलो की तिथं चालत चालत तिथपर्यंत आम्ही आलो अजून.
हो, हो.
हां, मग त्यांच्या मंदिरात गेलो, तिथं प्रसाद खाला, तिथं आतमध्ये थोडंसं तिथं बाजूवर झोपले थोडंसं मी.
हो, हो.
तिथं बायका शेंगा वगैरे तोडायला, त्यांना शेंगा तोडू लागले. आम्ही जेवायला गेलो, जेवण बिवण, पण पाणी थंड.
अरे वाह!
हां ना, बघा ना, थंड पाणी होतं. म्हणलं माझा तर गळा बसतोय, थंड पाणी पिऊ का नको? तरी ताई मी तीन ग्लास थंड पाणी पिलं तर माझा गळासुद्धा बसला नाही. बोला काय जेवण लागलं ताई, काय चपात्या होत्या एवढ्या छान.
बघा. <chuckles> हो, प्र
आणि मी दोन थैल्या घेऊन गेले होते माझ्या बॅगेत प्रसाद घ्यायसाठी.
हो.
मी इथूनच घेऊन गेलते. मला ती सवयच आहे थोडासा, ती पोरगी नाही आली की प्रसाद घेऊन जावं मला वाटतं असं.
हं.
मग तिथं थैल्या घेतल्या.
हां, हां. बरोबर.
म्हणलं दादा माझ्या मुलगीला यायला नाही भेटत म्हणलं, मला आता थोडासा प्रसाद द्या. मग त्यांनी चपाती दिली, दोन चिलबी दिली, भाजी दिली, भात दिला.
ओह!
मला त्या तुम्ही हा ना तुम्ही नाही तुम्ही मागे मिळाला मिळाला मला घेऊन गेले ताई.
म्हणजे तिला पण प्रसाद मिळाला.
आता मुलगी माझी एप्रिलच्या तीन तारखेपासून जॉबला जाते. आता व्यवस्थित आहे, टकाटक आहे, काही टेन्शन नाही, एकदम उत्तम आहे.
बघा, आता सगळं छान होणार ताई.
हम्म. नाही नाही, मी म्हणलं स्वामीने केलं ती चांगल्यासाठी केलं. आणि कारण का काय झालं माहिती आहे का, तिचे सासरे बी आहे ना, फेब्रुवारीला हे झालं, मार्च आणि एप्रिलला एप्रिलला तिचे सासरे बी सहा तारखेलाच वारले.
हं. अरे बापरे!
चांगले होते सासरे, दिवसभर तिच्याकडे यायचे, दिवसभर तीन हप्ते होते ना, तर सकाळी दहा वाजता तिथं पोचवायचे.
हो. हां.
हां ना, सहा तारखेला बरोबर सहा तारखेलाच वारले बघा एप्रिलच्या.
बापरे!
तिथं फेब्रुवारीच्या सहाला तसं झालं, खाली झालं, हे एप्रिलच्या सहाला वारले वारले.
हो.
ठीक आहे म्हणलं जाऊ दे, स्वामी करते चांगल्यासाठीच करत असेल, त्यांना पुढं काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून त्यांनी करून घेतलं.
हं. बरोबर आहे.
माझा विश्वास होता स्वामीवर, बस एवढंच.
खरं आहे. पण केवढा मोठा अनुभव आहे ताई.
ताई एवढं शेअर करा. काय ताई काय सांगू तुम्हाला, आम्ही विचारून जे लग्न केलं, मी दादालाच विचारून केलं. हे दादाचं सर्व काही श्रेय आहे, माझं नाही आहे, मी नाही आहे, सगळं दादाचं श्रेय आहे, सगळं स्वामीचं श्रेय आहे.
<chuckles>
मी कोण नाही, मी पायाखालची धूळ आहे स्वामीच्या.
खरं आहे, ते तर आहे.
पाय जिथं हा ना, स्वामी जिथं पाय ठेवतो त्यांच्या खालची मी पायाची माती आहे त्यांच्या.
अगदी बरोबर आहे.
नाही नाही ताई, मला खरंच मला एवढा आम्ही कधी सांगू ताई ना, हे मिस्टर तरी म्हणजे चल ना आपण गाडीत सांगत बसू, चल ना आपण गाडीत सांगत बसू.
<chuckles>
म्हणलं मला हे शेअर करायचं आहे म्हणजे करायचं आहे का, मला कोणी बी काय बोलू दे, मला स्वामींनी साथ दिली बस.
खरं आहे बाबा.
मला धन दौलतची गरज नाही, मला फक्त या जीवाला शांतीची गरज आहे. आपण कष्ट करून खाऊ शकतो, बस एवढीच माझी अपेक्षा आहे ताई.
खरं आहे. अगदी बरोबर. कसं बोललात.
असे अनुभव. आणि एक शो बरं ती जाऊ दे, आता शेवटचा अनुभव थोडासा सांगू.
हां. सांगा, सांगा ना.
ह्याच्या अगोदरचं काय झालं माहीत आहे का, मी आपल्या स्वामीला अशीच बोलले, स्वामी मला कुठं पण नेता, मला कुठंतरी कधीतरी झाडू मारायचं किंवा पोता मारायचा, मला अशी काहीतरी सेवा द्यावं म्हणलं स्वामी, कुठं बी जाऊ दे मला मंदिरात, माझं माझी इच्छा बरं का.
हां, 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 हां.
तर एक दिवशी सॅटर्डेमधून इथं मी सॅटर्डेला हाफ डे असतो ना, मग इथं सुटले मी, तर एक वाजता सुटते, तर मी असं रस्त्याने चालले, माझे माझ्या रिलेटिव्ह भेटले मला, म्हणजे आता एक वाजले तू कुठं चालली मंदिरात, दरवाजा बंद असेल.
हां. हं, हं, हं. हं.
चालेल म्हणला, दरवाजा बंद जरी असेल देव म्हणला ना की माझा दरवाजा खोलून आतमध्ये ये मला पाया पडायला, नाही मी लांबून पाया पडू शकते म्हणलं.
हं. हं, हं, हं.
म्हणजे मारुतीच्या मंदिरात शंकर मारुती सगळं तिथंच आहे ना, गणपती, मग गेले.
हो, हो.
गेले मग मी असे पाया पडायला लागले तर असं दरवाजा अर्धा उघडा होता आणि एक मुलगा साफ करत होता. तर म्हणलं काय करतो रे बेटा म्हणलं तू.
हां, हां.
तर म्हणलं नाही ता काकी मी झाडू पोता करतोय. करू का रे बाळा म्हणलं मी झाडू पोता.
हां, हां.
म्हणलं या की हो ताई म्हणलं करा. ताई मी खोटं सांगत नाही, स्वामी मनातली सुद्धा गोष्ट ऐकतात. मी स जर सॅटर्डेला आहे ना मंदिरामध्ये <laughs> झा झाडू पोता मारायला जाते ताई, पिंड घासते.
अरे वाह!
<laughs> ताई बघा ताई कसं स्वामी माहीत नाही मला.
बघा. कशी सेवा करून घेतात.
<laughs> मी तेवढंच मागितलं होतं स्वामीला म्हणलं
आपल्या इच्छा सगळ्या पूर्ण करतात स्वामी.
नाही नाही ना. आता तुमचा ते अनुभव ऐकत होते कोणत्या ताईचा माहीत आहे का ह्याचा.
हां.
अरे बाप तुम्ही टाकलाय बघा, आत्ताच टाकलाय तुम्ही तुमचा अनुभव. ती बोलतात स्वामी बोल बोलत होते ह्यांच्याशी त्यांच्याशी सांगत होते.
हं. मंजुषाताई.
हां त्यांचा फोन मी ऐकतच होते, कामावर येऊन बसले, दूध गरम करत करत ऐकत बसले मी त्यांचा फोन.
मंजुषाताईंचा. हां. <laughs>
तुम्ही फोन केलेला, ही ही बोलतात ते बोलतात, स्वामी असं येऊन सांगतात हे जेवण बनव ते जेवण बनव त्यांना. <laughs> ते ऐकत ऐकत मग म्हणलं स्वामी माझा पण असंच फोन लावतो तर काय ताई सुंदर अनुभव आहे माझ्या तर अंगावर ते बोलले ना काटाच यायचा अंगावर, बोलले की माझ्या काटाच यायचा अंगावर.
हां, बरोबर, बरोबर. फार सुंदर अनुभव आहे त्या ताईंचा पण तो. खरंच.
मी का ठेवलाय मी माझ्या व्हॉट्सअपला दुसऱ्याला लावून ठेवलाय तो अनुभव दुसऱ्याला पाठवायसाठी.
हो का?
हो मग आणि तुम्ही त्यातमध्ये लगेच ह्याच्यावर टाकला, आपल्या ओम चॅनलवर टाकला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, स्वामी ओम चॅनललाच आहेत ना ते.
आणि हां हां आणि ऐका ना, एक दुसरा कर्नाटकमध्ये नाही का ते कर्नाटकचे एक ताईचा अनुभव होता बघा, दादा.
ते ते दादा. हां.
हां त्या दादाकडे पुस्तक आहे ना ताई, कुठलं म्हणत होतं ते दादा म्हणतात ते असं.
हो ना, तेच मला सगळ्यांचा मेसेज येतोय. आता त्यांनी हा व्हिडिओ ऐकले ना आपले, तर त्यांनीच माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा अशी माझी इच्छा आहे. कारण ना माझ्याकडे नंबर नाहीये त्यांचा सेव्ह केलेला.
ना मी काल परवा दिवशीपासून मी ते ऐकते म्हणते मी ताईला कधी सांगू, मला असं पुस्तक मिळालं ना मी असं छातीला लावून मी ऐकल. कारण काय असे लय करतात हो घरात बसून करण्यात, मला बी ते टेन्शन येतं हो ताई.
नाही, होईल होईल सगळं ताई. बिलकुल काळजी करू नका.
हां मी तर सगळं स्वामीवर सोडलंय, करतील ते स्वामी चारतील मारतील ठेवतील बाय करतील ते करतील स्वामी करतील, बस त्यांच्या पाठीमागं जायचा बस एवढंच आहे.
बरोबर.
करा ताई अनुभव एवढा शेअर करा छान, मला स्वामीला साथ दिली ताई.
अगदी बरोबर. खूप छान अनुभव आहे ताई, खूप छान.
हां हो श्री स्वामी समर्थ ताई.
मी शेअर करते हां.
आणि केंद्रे दादांना आता लाखो कोटी धन्यवाद.
<laughs> केंद्रे दादा ऐकतीलच हा पूर्ण व्हिडिओ.
ऐकलं ऐकते हो ओके हां चला श्री ओके श्री स्वामी समर्थ ताई.
हां, ते सगळे ऐकतातच. श्री स्वामी समर्थ.
हो चालेल चालेल चला.